नमस्कार मित्रांनो, मी सचिन कापुरे आणि आपण बघत आहात माझं YouTube channel Sachin Kapure vlogs आणि आपलं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत सापांचं मिलन. सापांचा मिलन काल सुरू झालेला आहे व बऱ्याच ठिकाणी साप आपल्याला जोड्याने दिसत आहेत. तर आजही आम्हाला शारा वेणी रोड इथून लहाने यांचा कॉल आलेला आहे व सर्पमित्र कमलेश आगरकर व मी सचिन कापुरे आम्ही दोघेही या सापाकडे जात आहोत. तर सुरुवातीला लहाने यांनी सांगितलेलं आहे की दोन कोबरा आमच्या घराजवळ निघलेले आहेत व ते घरात येत आहेत. अशावेळी लोक त्यांना त्यांचं लक्ष नसल्यामुळे कदाचित मारतात, परंतु सापांना मारणे हा गुन्हा आहे व सापांना न मारता त्यांचं संगोपन करणे व त्यांना नैसर्गिक अधिवासामध्ये सोडणं हे आमचं सर्पमित्रांचं काम आहे, म्हणून आम्ही इथे चाललेलो आहोत. तर आपण व्हिडिओ बघत राहा, बघू पुढे काय होते. सहसा जो आपण बाहेर उभा असलेले साप एकमेकांवर असलेले बघतात ती सहसा त्यांची फाईट असते, कारण मिलनकाल जो असतो तो एकाच जागी बहुतांश साप पडलेले असतात, अशा प्रकारचे आपल्याला दिसतात.
दिसतो का?
याला सापांचं डान्सिंग किंवा फायटिंग आणि मिलन असं बऱ्याच ठिकाणी विविध ठिकाणी विविध नावं घेतात.
कुठे? नाही, धामण आहे, धामण आहे. सर या इकडं.
शूटिंग घे व्यवस्थित पहिले.
पकड ना सर, तुम्ही तिथे धरली ना. हे मोबाईल जरा एक जण फक्त शूटिंग घे फक्त.
उठ रे बाबा माग.
इकडे घे मैदानात.
अरे त्याला काटे लागन, काटे लागन, काटे लागन.
काट्यात नको जाऊ दे.
आम्ही आरबळलो. चांगले मोठ आहे का?
अरे मित्रा, ते थैली घे बरं त्यातली. नाही हो मित्रांनो, आत्ताच शारा इथे दोन धामीन यांचं बहुतेक कॉम्बॅट फायटिंग चालू असेल.
नाही नाही नाही, सुटत नाही ते.
तर आता हे गावाच्या शेजारी असल्यामुळे, घराच्या शेजारी असल्यामुळे लोक याला घाबरले. तर आता आम्ही हे व्यवस्थित रेस्क्यू करतोय व यांच्या नैसर्गिक अधिवासामध्ये यांना सोडून देण्यात येईल. यांच्यावर घ्या, सगळ्यांच्यावर फोटो घ्या एक. या इकडून कमलेश, पॉज करा.
दोन्ही धामी नाही का ना?
काढ रे. हो धरा ना, या ना. जरे वर कर. नाही डसत नाही, हात लावा. बस द्या सोडून.
ते बरोबर आहे.
डसतच नाही ना होत्या.
टाका. हे इकडून पकडलंय.
लय झटझट करतात त्या.
आपण यांना व्यवस्थित आता एका जागी रेस्क्यू केलेला आहे. तर आता यांना याच्या नैसर्गिक आदिवासामध्ये जंगलामध्ये सोडून देऊ, म्हणजे मानवी वस्तीमध्ये येणार नाही. तसे हे बिनविषारी साप आहेत, धामण आहे, परंतु लोक याला घाबरतात व मारतात. हे शेतकऱ्यांचे खास मित्र आहे. आपल्या शेतामध्ये हे साप राहणं खूप गरजेचं आहे, कारण शेतामध्ये जे उंदीर असतात ते उंदीर हे साप खातात व आपलं अन्न हे नासाडा होण्यापासून वाचवतात. त्यामुळे शेतकऱ्याचे खरे मित्र या सापाला मानतात. हा सगळ्यात जास्त उंदीर खातो व आपल्या शेताचं रक्षण करतो. तर मित्रो, धन्यवाद तुम्ही कॉल केल्याबद्दल. सरांचा कॉल आल्यामुळे आम्ही लवकर आलो आणि कुलकर्णी सर इथे नव्हते, त्यामुळे आम्ही त्यांना पकडला. आता लवकरच सोडून देऊ. धन्यवाद. सर्वात प्रथम कोणाला दिसला साप?
नाव सांग, तुमचं नाव मग.
अजिंक्य लहाने इथून आलते, साप इकडे पळाले.
बर. कोण पाहिले पहिले?
अजिंक्य लहाने.
बर. कुणीकडे गेले ते?
हां, साप बघितले सर इथून, म्हणजे इथं लाग चालू होता त्यांचा आणि लाग बघितल्यानंतर लगेच अवघ्या 5 मिनिटानंतर तुम्हाला कॉल केला.
बर
पहिले कुलकर्णी साहेबांना कॉल केला आणि नंतर त्यांनी तुमचा नंबर दिला.
बर, ठीक आहे. असं साप जर कुठे निघाला तर कॉल करत जा आणि त्याला मारत नका जाऊ, कारण तो आपण शेतकऱ्यांचा खरा मित्र असतो आणि आपण त्याची पूजाही करतो आणि त्याला मारतो, हे काही बरोबर नाही. त्यामुळे आम्हाला कॉल करा, आम्ही ताबडतोब येऊन त्याला व्यवस्थित जंगलात सोडून देतो. चला, धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद, धन्यवाद सर.
आला बाहेर आला.
किती?
दोन इकडे.
ठीक आहे तुम्ही.
मित्रांनो, हे आता आपण शाऱ्याला लहाने यांनी कॉल केला होता. तिथे हे दोन यांची मीटिंग चालू होती, तिथे पकडले, पण घराजवळ असल्यामुळे आपल्याला त्यांना दूर सोडावं लागणार आहे. तर हे सुंदर असे मोठ्या साईजचे धामण आहेत आणि या शेताजवळ असणे गरजेचं असते, कारण शेतातले जे उंदीर आहे ते साप खातात व आपली शेती स्वच्छ ठेवतात. तर आता आपण याला सोडून देऊया. ये समोर, जवळ जवळ एकाच साईडला गेले पाहिजे. जे सोडून. तर मित्रो, कमलेश आगरकर व मी आम्ही दोघांनी मिळून या सापांचं रेस्क्यू केलं होतं व आता त्याला रिलीजही केलं. आता ते व्यवस्थित त्याच्या नैसर्गिक आदिवासात गेलेले आहेत व सापांवर मारू नये व त्यांना वाचवावे हीच आमची इच्छा आहे. सर्पमित्र सचिन कापुरे व कमलेश आगरकर. धन्यवाद मित्रांनो.